सेवा साम्राज्य मित्रमंडळ साडेसतरा नळी अ, तर्फे आज अ, सद्गुरू सेवालाल महाराज यांची दोनशे सत्त्याऐंशीवी जयंती आपण साजरा केलेली आहे. अ, या जयंतीमध्ये अ, प्रामुख्यानं सकाळी आम्ही अ, शोभायात्रा अ, साडेसतरा नळी ते अ, अमनोरा पार्क तुपे फार्म अ, साहेबांचं फार्म हाऊसपर्यंत आम्ही शोभायात्रा काढलेली आहे आणि इथं आल्यानंतर अ, वृक्षारोपण अ, मान्यवरांच्या हस्ते अ, करण्यात आलं. अ, सोबतच समाज प्रबोधन सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर अ, इथं समाज प्रबोधन पण करण्यात आलं. अ, या कार्यक्रमासाठी अ, सेवा साम्राज्य अ, मित्रमंडळाचे अ, सर्व अ, कार्यकर्ते, त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सर्व अ, मित्रमंडळ आणि सोबतच अ, अमोल अ, नाना तुपे साहेब अ, यांनी विशेष सहकार्य करून अ, इथल्या अ, प्रतिष्ठित सर्व राजकीय मंडळींना बोलवून अ, सेवालाल महाराज अ, यांच्या या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग अ, अ, करून घेतलेला आहे. आणि मान्यवरांनीसुद्धा अ, सद्गुरू सेवालाल महाराज अ, यांच्या अ, यांचे जीवनकार्य आणि अ, त्यांची विचारधारा काय याबाबत अ, समाजांना समोर प्रबोधन केलं आणि सोबतच बाहेरून अ, आलेल्या या समाजा समाजाला अ, वेळोवेळी अ, सहकारी क सहकार्य करण्याचं सुद्धा वचन या जयंतीच्या निमित्तानं अ, आमच्या समाजाला त्यांच्या सर तर्फे देण्यात आलेलं आहे.
सेवा साम्राज्य मित्र मंडळाच्या माध्यमातून आज किती वर्ष झालं या ठिकाणी हे कार्यक्रम घेतलं जातं आणि याला प्राधान्य नेमकं आपण कोणाला देण्याचा प्रयत्न करणार आहे?
आ या वर्षीचा हा तिसरा अ, वर्ष आहे जो हा कार्यक्रम अ, घेतला आहे आम्ही. अ, प्रतिवर्षी अमोल नाना तुपे साहेब प्रामुख्यानं अ, त्यांचं विशेष सहकार्य अ, या जयंती मंडळाला लाभलेलं असते आणि त्यांच्या सहकार्याने इतर अ, जे काही राजकीय पुढारी आहेत अ, त्यांनी अ, त्यांच्या सर्वांची उपस्थिती प्रत्येक वेळी आणि त्यांचं सहकार्यसुद्धा अ, या मंडळाला अ, ला लाभलेलं राहतं.
आज या ठिकाणी जे रॅली झालेली आहे त्या रॅलीमध्ये साधारणतः किती जनसमुदाय उपस्थित होता?
अ, ही रॅली आपण अ, ग्रामपंचायत कार्यालय साडेसतरा नळी येथून सुरुवात केली. अ, त्यामध्ये अ, साडेसतरा नळी गाव आणि इतर अ, आजूबाजूचे जे अ, जो समाज आहे अ, कमीत कमी अ, हजार अ, अ, एक संख्येमध्ये अ, हजार आणि हजारच्या वरसुद्धा अ, समाज बांधव या शोभायात्रेमध्ये अ, सहभागी झालेलं होतं आणि अ, खूप चांगल्या प्रकारे आणि इथल्या अ, ज्या सर्व मान्यवरांचं सहकार्यसुद्धा खूप चांगलं या मंडळांना भेटलेलं आहे आणि ब- सेवालाल महाराजांची जयंती आम्ही थाटामाटामध्ये साजरी केलेली आहे.
सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या माध्यमातून जनतेला नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न आपण करणार?
अ, ज्यांनी सेवालाल महाराज जे जीवनभर कार्य कर के- केलेलं आहे ते जात आणि धर्मविरहित अ, समाजव्यवस्था, त्यामध्ये अ, कोणत्याच प्रकारचा भेदभाव असू नये अ, ही अ, सेवालाल महाराजांची अ, विचारधारा होती आणि त्या विचारधारेचा प्रसार आणि प्रसार मंडळा अ, मंडळातर्फे येणाऱ्या दिवसामध्ये अ, वेगवेगळ्या अ, समाज माध्यमातून कार्यक्रमातून अ, समाजामध्ये देण्यात येईल.
नमस्कार, मी सीमा राठोड.
साडेसतरा नळीमध्ये येथे आम्ही श्री सेवालाल महाराज यांची जयंती साजरा केली. या जयंतीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या उपस्थित होते आणि आम्हाला खूप मोठा सपोर्ट म्हणून एक सहाकार सहकार्य म्हणून श्री अमोल नानासाहेब तुपे यांनी खूप मदत केली आणि अशाच प्रमाणात ते पुढेही चालून किंवा पुढच्या वर्षी आम्हाला खूप मदत करतील याची आम्ही अपेक्षा ठेवतो. ह्या प्रम ह्या इथे ज्या कार्यक्रमामध्ये लोकसंख्या उपस्थित होती ते पाहून आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही अपेक्षा ठेवतो की पुढच्या वर्षी ते आम्हाला असेच सहकार्य करतील. धन्यवाद.